उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार होत आहात, याचा आम्हा सर्वांना मनस्वी आनंद होतो आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आदरणीय धरतीताई देवरे यांच्यासाठी. मला आपण या ठिकाणी आपली उपस्थिती दिली त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आम्ही यानंतरचा उत्कृष्ट स्त्री शिक्षण संस्था संचालिका, यानंतर महिला आमदार सटाणा मतदारसंघाच्या आदरणीय दीपिकाताई चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर मंचा कोणती व्यक्ती काय सांगून जाईल हे ज्याचं त्यालाच कळतं, यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. रिक्षा Dhule नगर परिषदेच्या आदरणीय हेमाताई गोटे या ठिकाणी माजी महिला महापौर Dhule मनपात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या आदरणीय कल्पना काकू महाले यांना आपण आज जागतिक दिनाच्या निमित्त ज्योतिताई भोसले मंचावर आहेत, त्यांना आपण सन्मानित करतो आहोत. यानंतर महिला बालकल्याण क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या आमच्या उषाताई साळुंखे यांना मी मंचावर आमंत्रित. यानंतर महिला उपजिल्हाधिकारी तथा उत्कृष्ट प्रशासक आदरणीय पुरस्कार मिळालेला आहे बेस्ट सीओ, आणि म्हणून आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करूयात. या ठिकाणी
शोधून काढण्यामध्ये जी कमिटी ताईंनी तयार केली होती त्याच्यामध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. आपण सगळेजण.
चला सगळ्यांनी छान स्माईल द्यायची आहे. एक दोन तीन.
घाई करू नका, थांबा, पाच मिनिटं बसून घ्या, म्हणजे प्रत्येकाला एक एक फोटो व्यवस्थित काढू द्या. घाई करू नका.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या Dhule Lok Sabha मतदारसंघातील आदर्श महिला पुरस्कार प्रदान या ठिकाणी करण्यात आला. त्याच्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं प्रावीण्य ज्या महिलांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे अशा साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास महिलांचा सन्मान आम्ही या ठिकाणी केला. आणि या कार्यक्रमासाठी आपले सन्मान्य माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे साहेब आले होते. त्याचप्रमाणे आयुक्त मॅडम प्रतिभाताई शिंदे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्र, कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र, त्याचप्रमाणे धार्मिक क्षेत्र आणि विविध डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, वकील्स असतील, अशा सर्व महिलांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि जागतिक महिला दिन हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण देशात नाही तर जगात सर्वजण त्या ठिकाणी साजरा करत असतात. आणि महिलांना खऱ्या अर्थाने त्यांचं स्वावलंबन महिला होण्यासाठी, त्यांचं सबलीकरण होण्यासाठी, त्यांचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्वांगीण त्यांना सोयीसुविधा मिळण्यासाठी आणि मनशांती मिळण्यासाठी निश्चितपणे जागतिक महिला दिन हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करण्याची जबाबदारी महिला आणि पुरुष या दोघांनी घेण्याची या ठिकाणी गरज आहे. आज आपण बघतो अनेक आदर्श महिला प्राचीन काळापासून तर आतापर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये गार्गी असतील, मैत्रेयी असतील, पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी असतील, सेवेच्या मूर्ती मदर टेरेसा असतील, ज्यांनी शि शिवाजी महाराजांना घडवलं त्या जिजाऊ माता असतील, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले असतील, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर असतील, रमाई माता रमाई असतील, अशा विविध महिलांचा आदर्श सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि निश्चितपणे ज्या महिलांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे त्यांचा आदर्श इतर देखील महिला त्या ठिकाणी घेतील आणि महिलांना खऱ्या अर्थाने पन्नास टक्के सर्व क्षेत्रामध्ये जे काही आरक्षण आहे, मग ते राजकीय क्षेत्र असेल, त्याचप्रमाणे पन्नास टक्के महिला आहेत मतदार देखील, तर महिला या स्वतंत्रपणे त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडू शकतील असं या ठिकाणी मला वाटतं. मी सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.